आपल्याला माहीत असेल भारतामध्ये करप्शन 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 गेलंय का भारतामधलं? नाही गेलं. शब्दच निगेटिव्ह आहे करप्शन, कसं जाणार? गरिबी, गरिबी हटाव, गरिबी हटाव, गेली का भारतातली गरिबी? आता बाहेर निघालं की सिग्नलला दोन चार उभेच असतील, बरोबर? येथे कचरा टाकू नका, मी त्याचा फोटो पण काढला, ते कचरा टाकू नका ते नावच कचरा टाकून बुजून टाकलं होतं लोकांनी, कारण का फोकस त्याच्यावर होतं. मग येथे धोकेदायक वळण आहे आणि तिथंच लोक मारतात. लोक काय म्हणतात, अरे इथं लिहिलं ना चांगलं धोकेदायक वळण, अरे मग ते काढून टाका ना, पॉझिटिव्ह लिहा ना काहीतरी. वाहने सावकाश चालवा, तिथं कधी अपघात बघितलाय? नाही. म्हणजेच काय, जो शब्द आपण वाचतो ना, don't overtake, त्या ठिकाणी लोक ओव्हरटेक, मी काय म्हटलं, मन, मनाला नकार कळत नाही. ओव्हरटेक शब्द आला ना सुरू, ओव्हरटेक करायचं तिथं. लहानपणी आपण गेलो की पहिल्या दुसऱ्या दिवशीच कविता शिकवायची आपल्याला, कोणती? ये रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, खूप पाऊस यायचा. आणि आता शाळेत गेलं की पहिल्या दिवशी कविता सॉरी कोणती? Rain rain go away come again another day. कशाला येतो तो अनादर डे, त्याला वेळ नाही आता. देवाच्या मंदिरात जेव्हा मध्ये आपण जातो, देवाला भक्तिभावाने नमस्कार करतो आणि देवाला म्हणतो, देवा एखादा अपघात बघून आलेला असतो, माझ्या आयुष्यात फक्त असं काही नको. एखाद्याला आजाराला भेटून आलेलो असतो, मला नको बाबा हा आजार नको. अरे डोक्यात विचार तो चाललाय आणि इकडं तोंडाने काय बोलतोय देवाशी, बरोबर? देव चुकतोय का? देव चुकत नाही, आपण चुकतोय. आपलं माग आपण म्हणतो हा अरे मी आत्ता देवाला म्हटलो तो नको, बाहेर आल्यावर लगेच धक्का लागला, हा का लागला? तुमचं थिंकिंग येते, तो काय आपण विचार करतो ना त्याच्यावर तथास्तु होत असते. तुम्ही जर म्हणत असाल ना की मी हुशार आहे, तथास्तु, तुम्ही हुशार आहात. तुम्ही जर म्हणत असाल ना मला जरा डोकं कमी आहे, तथास्तु. जसं तुम्ही म्हणाल तसं आहे, त्यामध्ये काय फरक होत नाही. गीतेमध्ये खूप छान सांगितलं काय, भगवान इंसान से कहते हैं कि तू करता है वो जो तू चाहता है. भगवान इंसान से कहते हैं कि तू करता है वो जो तू चाहता है, लेकिन होता है वो जो मैं चाहता हूं. भगवान इंसान से कहते हैं कि तू करता है वो जो तू चाहता है, लेकिन होता है वो जो मैं चाहता हूं. तो फिर तू करना शुरू कर वो जो मैं चाहता हूं, तो फिर होगा वो जो तू चाहता है. सोलोमन आयलँड नावाचं एक बेट आहे. ह्या बेटावर आदिवासी लोक राहतात, यांचा जगाशी संपर्क नाही आणि या ठिकाणी यांचं सगळं जीवन त्या झाडांवर अवलंबून आहे. पण यांच्यामध्ये असा एक समज आहे, झाड तोडणं म्हणजे वाईट, मग झाड तर तोडायचं नाही, झाडाचा वापर तर करायचा. अशा वेळी ते काय करतात, तुम्ही तारे जमीन परमध्ये बघितलं असेल की हे सगळे आदिवासी लोक जे झाड ते टार्गेट करतात, त्या झाडाच्या भोवती सगळे जमा होतात, त्या झाडाकडे बघून जोरजोराने शिव्या देतात, थुंकतात, नको नको ते बोलतात आणि तिथून निघून येतात. थोड्या दिवसानंतर हे झाड सुकायला सुरुवात होते आणि काही दिवसानंतर झाड उन्मळून खाली पडतंय. पण जर एखाद्या वस्तूवर माणूस सोडून जर एवढा परिणाम होत असेल, आपलं तर माणसाचं मन आहे. त्यामुळं कोणताही वाईट शब्द बोलताना आपण विचार केला पाहिजे, म्हणून नेहमी पॉझिटिव्ह शब्द वापरले पाहिजेत. पहिल्यांदा काय करा, आपली भाषा बदला. काय, ए पावसात जाऊ नकोस, तो पावसात जाणार, प्रोग्रामिंग तुम्ही केले, जाऊ नकोस, माइंड नकार मानताय का? नाही मानत. तुम्ही सुचवलं त्याला उलट पावसात जा म्हणून. तुला सांगितलं होतं ना कपडे भिजू नको, भिजवणार. तुला सांगितलं ना पावसात गेला सर्दी होईल, सर्दी होणार. दिवसभर त्याला स्विमिंग पूलमध्ये पाठवा, काही होणार नाही. पावसात थोडा भिजला की सर्दी होणार. का? प्रोग्रामिंग आपण करून ठेवलंय.
म्हणून आपली भाषा बदलायची. त्यानंतर जर कुणी काय म्हणतंय ना तर आपण त्याचं पॉझिटिव्ह करून वापरायचं. उदाहरणार्थ कोणी जर म्हणतंय ना तू मट्ट आहेस, स्वतःला सांगा मी हुशार आहे. जर कोणी म्हणतंय ना तुला काही कळत नाही, स्वतःला सांगा मी सर्वज्ञानी आहे. जर कोणी म्हणतंय ना तू कामातून गेलेली केस आहे, स्वतःला सांगा मी अतिशय महत्त्वाची केस आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने पॉझिटिव्ह करून घ्यायचं. जे काय असेल ते आपल्या पद्धतीने करून घ्यायचं. समोरच्या माणसाला का किंमत देतोय आपण, कशासाठी? रिमोट कंट्रोल का त्याच्या हातात द्यायचं? अजिबात नाही.